भोर मांढरदेवी रस्त्यावरील गोकवडी जवळील पुलावर भले मोठे भगदाड पडल्याची घटना आज बुधवारी दिनांक २५ सप्टेंबर रोजी सकाळी समोर आली आहे. जवळपास आतल्या बाजूस ४ फूट रुंद आणि ७ फूट खोल असे हे भगदाड आहे. या भगदाडाचा अंदाज वाहन चालकांना येऊ शकत नसल्याने परिणामी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित प्रशासनाने हे भगदाड तातडीने बुजवण्याची मागणी वाहन चालकांनी व स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्यावरून रोज प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना व पादचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तसेच हा रस्ता भोरवरून आंबाडे, मांढरदेवी, वाई, पाचगणी, महाबळेश्वरला जोडणारा असून या रस्त्यावर भाविकांची आणि पर्यटकांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. परिणामी या भगदाडामुळे रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. अशावेळी हा रस्ता पूर्णपणे खचून अपघाताचा धोका संभवतो. याकडे वेळीच लक्ष न दिल्यास हे भगदाड मोठे होऊन दुर्घटना होऊन वाहतूक पूर्णपणे बंद पडू शकते. जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांचे लक्ष जावे यासाठी येथे कोणतीही उपाययोजना केलेली दिसून येत नाही. या भगदाडामुळे एखादी दुर्घटना व अपघात झाल्यास याला संबंधित प्रशासन जबाबदार असेल. येथील भगदाड बुजवून लवकरात लवकर हा रस्ता प्रशासनाने सुस्थितीत करावा. तसेच या कामाशी संबंधित ठेकेदारावर गुन्हे देखील दाखल करण्याची मागणी प्रवाशांनी व स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मांढरदेव रोडला निळकंठ गोकवडी इथं मोठं भगदाड पडलेलं आहे इथं पुलावर. हां.